आता अ, बदलत्या काळासोबत जर बघायला गेलं तर होमिओपॅथी शास्त्र हे अतिशय लोकप्रिय शास्त्र होत चाललेलं आहे. कारण अ, याचं एक वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये जुनाट आजारांना रोखणं आणि त्यांच्यावर अ, त्यांना मुळापासून अ, निवारण करणं हे या होमिओपॅथिक उपचार पद्धतीचं वैशिष्ट्य आहे.
हं, हं.
आपली जी उपचार पद्धतीची उपचार पद्धतीची पद्धत आहे तर ती समसम क्षमयते ह्या तत्वानुसार काम करते, जी आजच्या काळच्या लसीकरणाच्या तत्वाशी मिळती जुळती आहे.
हं, हं. बरोबर.
परंतु त्या पलीकडे जाऊन सुद्धा जुनाट आजारांना जर रोखायचं आहे आणि अ, त्यांना मुळापासून बरं करायचं आहे तर ही क्षमता जी आहे, प्रभावशाली क्षमता ज्याला म्हणतो, ती होमिओपॅथीमध्ये आहे.
हं, हं. हं, हं. हं.
त्यामुळे होमिओपॅथी आज अनेक कुटुंबांसाठी, अनेक रुग्णांसाठी एक वरदानच ठरणार आहे. महिला म्हटलं की ताणतणावाची साखळी कधी संपतच नाही.
संपतच नाही.
मग ताणतणाव संपवणे हा आपला मोटिव्ह नसावा, ताणतणाव कमी करणे हा आपला एक प्रायोरिटी असली पाहिजे.
राइट.
तुम्हाला जगायचं तर आहेच, तुमच्या कुटुंबासाठी आहे, समाजासाठी आहे, स्वतःसाठी आहे. मग ते हसत रडायचं, हसत जगायचं की कुढत जगायचं हे पूर्णपणे आपल्या हातात राहतं. मग असं आहे की अ, आजार जे आहेत ते फक्त अ, व्यायामाने बरे होतील असं नाही, किंवा फक्त उपचार घेऊन बरे होतील असं नाही, किंवा फक्त मी डाएटवरती तुम्हाला बरं करते असं म्हणणंही चुकीचं आहे.
बरोबर. बरोबर.
तर आपल्याला जर बरं व्हायचंय पूर्णपणे तर त्याला ह्या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात की जसं तुम्ही योग्य आहार घ्या, योग्य औषधोपचार घ्या, तुमची जीवनशैली बदला.
हं, हं. हं, हं. हं, हं.